नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
विट्याच्या राजकीय पटलावरील मोहरे निवडणुकीसाठी सज्ज. विटा नगरपालिका निवडणुकीच्या मोर्चे बांधणीला प्रचंड वेग. पाटील बाबर गटाकडून विटा परिसरात मॅरेथॉन दौरे सुरू. मिशन विटा नगरपालिकेसाठी राजकीय पटलावर जोरदार हालचाली सुरू. आगामी विटा नगरपालिका निवडणुकीचा कालावधी जसजसा जवळ येऊ लागला आहे तसतसं राजकीय मोर्चे बांधणीला वेग आलाय. मिशन विटा नगरपालिका फत्ते करण्यासाठी राजकीय पटलावरील नवे जुने मोहरे सज्ज झाले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व नेते आणि कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत. त्यामुळे दररोज नवनवीन राजकीय चर्चांना उधाण आलंय. सत्ताधारी गटाचे सर्वेसर्वा माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी सोशल इंजिनिअरिंगचे राजकारण जोरात चालवले असून शहरातील विविध समाजातील नागरिकांना एकत्रित करून त्यांना आपल्या प्रवाहात घेण्याचं तंत्र अवलंबलं आहे. त्या अनुषंगाने आगामी पालिका निवडणुकीच्या दृष्टीने बेरजेचे राजकारण करण्यास सुरुवात करत वाढदिवस आणि अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांना भेटी देण्यास सुरुवात केली आहे. बदलत्या राजकीय परिस्थितीत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश करून महत्त्वपूर्ण राजकीय निर्णय घेतला. विधानसभा निवडणुकीनंतर सत्ताधारी गटात सामील झाल्यानं युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्यासह समर्थक खुशीत आहेत. त्यामुळेच माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील हे पुन्हा एकदा जनतेत मिसळून विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून विटा शहरातील घराघरापर्यंत पोहोचण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसत आहेत. तर विरोधी गटातील आमदार सुहास बाबर आणि नगरसेवक अमोल बाबर यांनी देखील तितक्याच ताकदीने विधानसभेप्रमाणे विटा शहरात चांगला जनसंपर्क वाढवला आहे. अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांना आवर्जून मॅरेथॉन भेट देण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे गेल्या पंधरवड्यात विकास आघाडीचे नेते अशोकराव गायकवाड यांचा तसेच युवा नेते माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अजित गायकवाड यांचा वाढदिवस गायकवाड गटाच्या समर्थकांनी मोठ्या नेटानं साजरा करून आपल्या कार्यकर्त्यांना एकत्रित करून नव्याने मोठ बांधण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीत गायकवाड गट सक्षमपणे सक्रिय होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनीही विटा पालिकेच्या राजकारणात सक्रिय सहभाग दाखवायला सुरुवात केली होती. दोन्ही गटातील नाराज कार्यकर्त्यांशी संपर्क साधून आपल्या गटाची बांधणी करण्यास सुरुवात केली होती. विविध प्रश्नांवर आवाज उठवत प्रशासनाला लक्ष्य केलं होतं. मात्र अचानक आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक भाजपचे सांगली जिल्हा सचिव पंकज दबडे, अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे व विटा शहराध्यक्ष सौ अर्चना पंकज दबडे या तीन प्रमुख पदाधिकाऱ्यांनी तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. या राजीनामा सत्राचे नेमके कारण गुलदस्त्यात असले तरी याला पक्षांतर्गत कुरघोडा व गटबाजीची किनार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पडळकर गटातील पक्षांतर्गत गटबाजी उफाळून आली आहे. त्यामुळे पडळकर गटाची विटा शहरातील धुरा नेमक्या कुणाच्या खांद्यांवर येणार याचीच उत्सुकता निर्माण झाली आहे. नुकताच नगरसेवक पद्मसिंह पाटील यांचा वाढदिवस समर्थकांनी जोरदार साजरा करून शक्ती प्रदर्शन केलंय. तर सालाबादप्रमाणे माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील यांची नेमकी भूमिका काय असणार याची उत्सुकता आहे. एकंदरीत आगामी विटा नगरपालिका निवडणुकीच्या मोर्चेबांधणीला वेग आला असून राजकीय पटलावरील मोहरे सज्ज झालेत.